अहो कलेक्टर साहेब, तो तुमचा माणूस बार बार रिझल्ट बदलतोय.
हॅलो.
तो जो आहे ना लतीफ पठाण, ते अब्दुल सत्तारचा माणूस आहे तो.
अहो पाटील साहेब, मी तिथं ऑब्झर्वर बसलेत इलेक्शन कमिशनचे. मी ऑब्झर्वर साहेबांना बोललो आता तुमचा फोन ठेवल्याबरोबर.
म्हणजे काय करायचं करा ना, पण तुम्ही तो काम नाही, तुम्ही कलेक्टर ते लुटू लागला, तो तो पुरं नरक करून टाकल तो सिल्लोड, माहिती का? तो निवडून आलं.
अहो तिथं एक नाही दहा ऑब्झर्वर लोक आहेत तिथं. तिथं एवढं सोपं थोडंच आहे. कॅमेरे आहेत, रेकॉर्डिंग आहे.
अहो सगळे लोक सगळे सगळ्या गोष्टी ना साहेब,
ऑब्झर्वर साहेब स्वतः बसलेत. ऑब्झर्वरला मी वारंवार फोन करायला लागलो, सेन्सिटिव्ह वातावरण आहे, तुम्ही बाहेर निघा म्हणून.
तुम्ही तो नाही सेन्सिटिव्ह म्हणजे काय माहिती का साहेब, तो ऑलरेडी बघा तीन वेळेस डिक्लेअर झालेला आहे सुरेश बनकर निवडून आला म्हणून, तरी सुद्धा तो बार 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 रेकॉर्डिंग चालू आहे त्यांची. काय असं थोडी असतं, किती वेळ असते परमिशन रेकॉर्डिंगची?
नाही, सुरेश बनकर जर निवडून आले म्हणून जर डिक्लेअर केलं असेल त्यांनी तर मग आम्ही सर्टिफिकेट द्यायला लावू त्याला. डिक्लेअरच केलं नाही म्हणून सांगतात मला.
अहो ना, मग नाही देऊ लागला तो. दोन वेळेस ते तीन वेळेस झालं ते. तो लतीफ पठाण ते पुरे पूर्ण त्याच्या हाताखालचे. तुम्ही काही बघा साहेब, आपल्याला काही चुकीचं नाही, पण सुरेश बनकर तीन वेळेस निवडून आलाय. मी संभाजीनगरहून I B Gulmati राहतो, पण सगळ्या गोष्टी माहिती पडतात, सगळं नेटवर्क तिकडे लागलेलं आहे माझं. आणि ते खोटं बोलतोय तो, दादागिरी करतो त्या ल- लतीफ पठाण तो पुरा त्याचाच माणूस आहे साहेब किती वर्षापासून. तुम्ही बघा बरं साहेब, तुम्ही काय करायचं बघा, तुम्ही
नाही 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 तुम्ही बोलल्याबरोबर त्याच्यामुळे मी इतरांना ऑब्झर्वर आम्ही बोलत नाही, पण ऑब्झर्वर साहेबाला सुद्धा बोललो, साहेब काय चालू आहे तिथं म्हणून.
काय काय करायचं बघा साहेब तुम्ही, नाही तर जमत तर तुम्ही जाऊन येऊ शकता तिथं. बघा साहेब प्लीज.
मला तिथे इंटरफेअर करायचा अधिकार नाही आहे. आर ओला सगळे पॉवर्स आहेत. जर काही शंका असेल तर तिथले जे आपले उमेदवार आहेत त्यांना आर ओना कंप्लेंट द्या म्हणावं लेखी.
हो ना, तीन वेळेस झालं, मी बोलतो होतो सुरेश बनकरला.
मी मी ऑब्झर्वर साहेबांना परत बोलतो, स्वतः तिथं बाजूला बसा त्यांच्या म्हणून.
हा, तुम्ही सांगा काय की कॅमेरे वगैरे सगळे, पण तीन वेळेस निवडून आला ना सुरेश बनकर, तरी तो अब्दुल सत्तार दादागिरी करू लागला. तर एकदा झालं, दोनदा झालं, ठीक आहे ना साहेब, ते बघा तुम्ही, ते मी तो मी पण बघतोय तिकडं.
तर मंडळी, अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे कलेक्टर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचा आवाज असल्याचं या कॉल रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं जात आहे. आम्ही ह्या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही, परंतु सोशल मीडियावरती ही कॉल रेकॉर्डिंग प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे. तर मंडळी, नुकताच विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभा निवडणुकांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत निकाल हा लांबला गेला असे काही मतदारसंघ होते. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा सिल्लोड विधानसभा मतदारसंघ हा देखील होता. सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार होते ते पराजित होतील किंवा ते पराजित झालेले आहेत आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर हे विजयी झालेले आहेत, परंतु त्यांना विजयाचा निकाल देण्यात येत नाही आणि जे पराभूत झालेले आहेत अब्दुल सत्तार त्यांना मात्र विजयी करण्यासाठी ते प्रयत्न करतायत आणि तेथील निवडणूक अधिकारी हे त्यांची मदत करताय असा आरोप या कॉल रेकॉर्डिंगमधनं करण्यात आलेला आहे.
मंडळी, ही कॉल रेकॉर्डिंग तुम्ही ऐकलेली आहे आणि या कॉल रेकॉर्डिंगच्या दरम्यान अब्दुल सत्तार यांच्या विजयावरती हा आक्षेप घेतला जातोय, आरोप केला जातोय. तर अशा पद्धतीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे कलेक्टर दिलीप स्वामी यांना याबद्दल फोनवरून तक्रार निकालाच्या दिवशी करण्यात आलेली होती आणि त्या तक्रारीची कॉल रेकॉर्डिंग ही सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होती आहे. आता ही कॉल रेकॉर्डिंग आणि या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी मात्र आम्ही करत नाही आहोत, परंतु यामध्ये ज्या पद्धतीनं आवाज ऐकायला येतो आहे त्या आवाजावरून तर असं जाणवतं आहे की या ठिकाणी अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं विजयी होण्याच्या दृष्टिकोनातून किंवा विजयी होण्यासाठी त्यांनी त्यांचे प्रचंड प्रयत्न केलेले असावेत आणि त्यासाठी त्यांनी व निवडणूक अधिकारी हे त्यांची मदत करत आहेत असा आरोप या कॉल रेकॉर्डिंगमधनं हा करण्यात आल्याचं आपल्या लक्षात येत आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं ही कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे आणि या कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार अब्दुल सत्तार यांच्यावरती आरोप केला जातो आहे. तर मंडळी, आजच पुन्हा एक नवीन बातमी आलेली आहे. या बातमीनुसार अब्दुल सत्तार यांच्या विरोधात आता निवडणूक प्रक्रियेदरम्यान आपल्या संपत्तीची खोटी माहिती ही निवडणूक आयोगाला दिल्याप्रकरणी एक दावा हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याची तारीख देखील आज होती असं दावा दाखल करणाऱ्या इसमाने यावेळेस सांगितलेलं आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते आहे आणि त्यातच आता ही कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल झालेली आहे. पुनश्च एकदा एक महत्त्वाची टीप, आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाहीत. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा आपलं आवडतं मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.